राज्यातील जे एकूण सामाजिक सलोखा होता तो पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम फडणवीसाचं सरकार आल्यापासून सुरू झालं आणि सत्तेच्या लालसेपोटी विविध समाजाला आरक्षणाचा आरक्षणाचे आश्वासन या लोकांनी दिले. धनगर समाजानं सांगितलं आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, ते ट्रायबलमधून देऊ. मराठा समाजानं सांगितलं आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. हे सगळी जी काही Maratha versus O B C, Dhangar versus tribal, ही सर्व सरकार पुरस्कृत लावलेली आग आहे असं मी मानतो. आणि या पुरोगामी राज्यामध्ये, फुले शाहू आंबेडकर साहेबांच्या राज्यामध्ये, छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कधी असा जातीय तणाव निर्माण झालेला नव्हता, आपापसात माणसं उभी झाली नव्हती. परंतु या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आमचे हाके उपोषणाला जे बसले त्यांचं मत असं आहे की आम्हाला लेखी स्वरूपात द्या, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ओबीसीचं आरक्षण कुठेही कमी होणार नाही, संविधानिक जे आरक्षण ओबीसीला मिळालं आहे त्याचं संरक्षण होईल. बरं, हेच मुख्यमंत्री म्हणतायत, हेच उपमुख्यमंत्री म्हणतायत, मग त्यांनी लेखी स्वरूपामध्ये दोन मंत्री पाठवा आणि ते लेखी त्यांना कळवा की तुमचं तुमच्या मागण्या आम्ही मान्य करतो आणि उपोषण मागे घ्या. हे मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, आपला बोललो, मी देवेंद्रजींना बोललो, एकनाथजी शिंदेना बोललो की तुम्ही लगेच हे संपवा. पण केवळ हे गोष्टी करतात, बोलतात. आता काय आहे, आग लावता येते, विझवताना वेळ जातो. याने एका माचीसने आग लावून टाकली महाराष्ट्रात. मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठामध्ये व्यवहार बंद झाले. जो समाज एकामेकांचा सुखदुःखाचा सोबती होता तो एकमेकाचा वैरी करण्याचं पाप या राज्यामध्ये या नालायक राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. याचं पाप यांना भोगावं लागेल. स्वतःच्या स्वार्थासाठी, मताच्या पोळी शेकण्यासाठी कुठल्याही स्तराला जाऊन लोकांची फसवणूक करायची, हे जो काही करंटेपणा केला आहे हे फार यांना माफ करण्यासारखं नाही आहे. आणि म्हणून मी ओबीसी समाजामध्ये ती अस जी असुरक्षितता निर्माण झाली काही विषयावरून, तर हे सरकारचं काम आहे. दोनही समाजाला न्याय देण्याची जर तुम्ही भाषा करताय त्यांना न्याय द्या, दोघेही तुम्ही जाऊन आंदोलन सोडवा. आणि आंदोलन कोणत्याही समाजाचा माणूस करो, त्याच्यात सगळ्यांना समानच ते दिली पाहिजे, भूमिका स्वीकारली पाहिजे. ते कुणाचंही आंदोलन असो, मी जरांगे पाटलांच्या सुद्धा आंदोलनात गेलो होतो, उपोषण मंडपाला भेट दिली. आज मी हाकेंच्या जातोय, कारण विरोधी पक्षनेता म्हणून आणि मी एक ओबीसी समाजाचा घटक म्हणून
मात्र दुसरीकडे जे बडे नेते आहेत, शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा आणखी नेते हाकेंच्या भेटीला मात्र गेलेले दिसत नाही, जसं जरांगेंच्या भेटीला तत्परतेने गेले होते.
नाही, असं हे त्यांना देण्यासारखं काय आहे त्यांच्या हातात. उद्धवजी तर ठीक आहे, उद्धवजी गेले नाही किंवा हे आंदोलन हाके आमचे लेखी स्वरूपात दिल्याशिवाय आंदोलन मागे घेण्यासाठी तयार नाही. एखादी ओबीसी चळवळीतला कार्यकर्ता स्वतःच जीवाची पर्वा न करता हे आंदोलन करतो तर त्याचा जीव वाचवण्याची जबाबदारी कोणाची? सत्ताधाऱ्यांची. सत्ताधाऱ्यांनी पाऊल उचललं पाहिजे. आम्ही विरोधकाकडेच का बोट दाखवतो? आम्ही जाऊन सांत्वन करू, समजवू, पण त्यांना जर जे आपल्याला समाजाला जे काही त्यांची मागणी आहे ती पूर्ण करण्याचा अधिकार कोणाला आहे? आणि तुम्हीच लावली ना आग, लावली कोणी? बरं, मुख्यमंत्री सातत्याने म्हणतात ओबीसीचा करणार नाही, आणि दुसरीकडे ते काही जरांगे पाटलांना लेखी स्वरूपात दिला आहे, तीही पूर्तता करत नाही. म्हणजे दोघांनाही फिरवत राहायचा, मराठ्यांनाही फिरवायचा, ओबीसीनाही फिरवायचा, ह्यांचा भुईसपाट होईल या अशा पद्धतीमुळे.
जरांगे म्हणतायत की हे जे आरक्षणासाठी हाकेंची लढाई सुरू आहे ही सरकार पुरस्कृत आहे.
आता मला माहीत नाही, सरकार पुरस्कृत असतील तर तो त्यांचा अधिकार आहे त्यांना बोलायचा, मी त्यावर अधिक काही बोलणार नाही. पण हाकेन हे ओबीसी चळवळीतले कार्यकर्ते होते, माझ्यासोबत काम करणारे कार्यकर्ते होते आणि मागासवर्गीय आयोगावर मीच त्यांची नेमणूक केली होती मंत्री असताना, ओबीसी मंत्री असताना. प्राध्यापक आहे, अभ्यासू आहे, समाजाचा अभ्यास, समाजाच्या प्रश्नाची जाण आहे, म्हणून अशा अभ्यासू व्यक्तीला पुढे न्यावं म्हणून मी त्यांना त्या ठिकाणी नेमलेलं होतं. त्याला राजकीय पार्श्वभूमी फारशी नव्हती, ते कुठल्या काही राजकीय पक्षातही नव्हते आणि माझ्याही पक्षात नसताना सुद्धा एक सामाजिक जब जबाबदारीचा भान असलेला तरुण म्हणून त्यांना ती जबाबदारी आम्ही दिली होती.
नीट
सबसिडी खतावरची उठवली, सगळ्या खतावरचे दर वाढलेत, गगनाला मिळाले. डिझेल पेट्रोलमुळं शेतकऱ्यांना शेती करताना जे नांगरणीचा तो खर्च आहे, वाहतुकीचा तो वाढला. आणि दोन हजार तेरामध्ये जे सोयाबीनचे दर होते ते दर आत्ता शेतकऱ्याला मिळत आहे. कापसाचे दर दोन हजार चौदाला जे होते तेरा चौदाला ते आत्ता दिलं जात आहे आणि हमी भावाच्या थापा मारतात. हे फसवणूक आहे, हे शुद्ध पिळवणूक आहे शेतकऱ्यांची. यांना काही देणं घेणं नाही. अदानी आणि अंबानीला पोसायचा एवढंच एक धोरण या सरकारचं आहे. बाकी मेले काय गेले काय
वाढवण वाढवण बंदराला केंद्र केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. काँग्रेसची काय भूमिका या संदर्भात?
नाही. आमचा त्याला पूर्वी विरोध राहिलेला आहे. आदिवासींच्या जमिनी उद्ध्वस्त करून वाढवणला परवानगी देणं आणि आदिवासींना वाऱ्यावर सोडणं, आणि ती का तो बंधारा होतो आहे तर तो बंधारा अदानीच्या फायद्यासाठी होतो आहे, त्याला अदानीच्या जेटीसाठी होतो आहे. हे त्यामुळं आदिवासींना संपवा आणि अदानीला पोसा, जे वाटेल ते करा, ते अदानीसाठी करा, एकमेव धोरण आहे.